नमस्कार, R P recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजची आपली स्पेशल रेसिपी आहे चिकन रवा फ्राय. तर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य आता आपण इथे पाहून घेऊयात.
त्यामध्ये आपण हे चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेलं आहे. आणि हे बोनलेस चिकन आपण घेतलेलं आहे, कारण आपल्याला फ्राय करायचे आहे म्हणून आपण हे बोनलेस चिकन घेतलेलं आहे. हे आपण इथे आलं लसूण पेस्ट करून घेतलेली आहे. इथे आपण अर्धा लिंब घेतलेला आहे, एक चमचा मसाला घेतलेला आहे आपला आगरी कोळी मसाला, चवीपुरते मीठ घेतलेले आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा आपण इथे चिकन मसाला घेतलेला आहे, पाव चमचा आपण इथे ब्लॅक पेपर पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा धणेपूड आहे. आणि इथे आपण हे रवा घेतलेले आहे, कारण आपल्याला रव्यामध्ये डिप करून ते फ्राय करायचे आहे म्हणून आपण इथे हा रवा घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपलं चिकन रवा फ्रायचं आहे. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आपण इथे हे बोनलेस चिकन घेतलेलं आहे, त्यामध्ये पहिले आपण हा लिंब पिळून घेतो. आपण इथे हा पूर्णपणे अर्धा लिंब पिळून घेतलेला आहे. आपण हे मसाले घेतलेले आहेत, मसाला, गरम मसाला, ध ब्लॅक पेपर पावडर, धणेपूड, चिकन मसाला, हळद आणि चवीपुरते मीठ हे सुद्धा आपण ह्यामध्ये आता मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व मसाले सुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. हे आपण आलं लसूण पेस्ट घेतलेली होती ती सुद्धा आपण त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे सर्व मसाले आणि आलं लसूण पेस्ट चिकनमध्ये पूर्णपणे मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये पाण्याचा आपल्याला एक थेंबसुद्धा घ्यायचा नाही, कारण आपण त्यामध्ये ऑलरेडी लिंब पिळलेला आहे, त्यामुळे लिंबाचं पाणी मसाल्यांना चांगलं मिक्स होतो आणि मग त्यामुळे ओलावा पूर्णपणे तयार होतो. आपल्या तर इथे चांगले मसालेसुद्धा लागलेले आहेत. एक प्रकारे आपलं इथे चिकन मॅरिनेट करून झालेलं आहे. आता आपण लगेचच रवा मिक्स करून घेऊयात. आपण इथे प्लेट घेतलेले आहे, त्यामध्ये हा रवा आता आपण मिक्स करणार आहोत. इथे आपण हा रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला जेवढं लागेल तेवढंच घ्यायचं, जास्त जर रवा घेतला तर मग तो पूर्णपणे शिल्लक राहतो, त्यामुळे आपण इथे रवा कमीच घेतलेला आहे. आपण इथे रव्यामध्येही हळद घेतोय थोडी, पाव चमचा. त्यातच आपण इथे आपला आगरी कोळी मसालासुद्धा मिक्स करतोय. आगरी कोळी मसालासुद्धा आपण इथे अर्धा चमचाच घेतलेला आहे. आता आपण त्याला चांगलं मिक्स करून घेऊयात. मसाला चांगला आपण रव्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण जे चिकन मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं ते रव्यामध्ये मिक्स करून घेऊयात सर्व चिकन, म्हणजे आपल्याला पटापट तळता येईल. हे पहा, जेव्हा रव्यामध्ये मिक्स करतो तेव्हा ते जरा दाबून घ्यायचं, म्हणजे सर्व रवा त्याला मिक्स होतो.
आणि झालं की असं हलवून घ्यायचं, म्हणजे जेवढा एक्स्ट्रा रवा असतो, जो जास्तीचा रवा, तो सर्व खाली पडतो. असं आता आपण सर्व रवा चिकनला लावून घेऊयात. असं हलवून घेतलं की जो जेवढा काय एक्स्ट्राचा रवा असतो तो सर्व खाली पडतो. आता आपलं सर्व चिकन रव्यामध्ये डीप करून झालेलं आहे. असा सर्व रवा मग वेस्ट जातो, कारण त्यामध्ये आपण ऑलरेडी चिकन टॅप केलेला असतो. त्यामुळे रवा घेताना जरा कमीच घ्या, म्हणजे आपला रवासुद्धा फुकट जाणार नाही. इथे आपला सर्व चिकन रव्यामध्ये डीप करून झालेला आहे. छानपैकी सर्व चिकनला रवा लागलेला आहे. पूर्णपणे आपण हलक्या हातानेच रव्यामध्ये चिकन टॅप करून घेतलेलं होतं, त्यामुळे पहा मस्तपैकी असं सर्व चिकनला रवा लागलेला आहे. आता आपण तेल गरम करून तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून घेऊयात. आपल्या इथे पॅनसुद्धा गरम करून झालेला आहे, त्यामध्ये आपण तेल घेऊयात. आता हे तेल आपल्याला पूर्णपणे गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी चिकन असतं ते खाली चिकटणार नाही. आपलं इथे तेलसुद्धा मस्तपैकी तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण चिकन फ्राय करून घेऊयात. एक एक करून चिकनचे पीस पहिले सोडून घेऊयात. आपल्याला मंद गॅसवरच चिकन फ्राय करून घ्यायचं आहे. आपले सर्व चिकनचे पीससुद्धा यामध्ये राहिलेले आहेत. आता आपण मंद गॅसवरच सर्व चिकन दोन्ही साईडून एकदम कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. तुम्ही जर चिकन तळायच्या आधीच तेल जास्त घेतलं तर वरून तेल टाकायची गरज नाही. आपण तेल कमी घेतलं होतं म्हणून आपण साईडून तेल सोडलेलं आहे थोडंसं. आता आपण एक साईडून झालेलं असेल चिकन त्यामध्ये एक पलटून घेऊयात. दुसरी साईडसुद्धा आपण शिजवून घेऊयात. एकदम अलगद असं पलटी करायचं, नाहीतर मग सर्व रवा पडतो खाली. पूर्णपणे हलक्या हाताने आपल्याला ते फ्राय करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त तेलामध्ये सुद्धा फ्राय करू शकता, म्हणजे एकदम डीप फ्राय. पण मग सर्व रवा असतो तो त्यामध्ये पडतो आणि मग तेल पूर्णपणे खराब होतो, वेस्ट जातो. म्हणून आपण इथे डीप फ्राय न करता कमी तेलामध्येच फ्राय करून घेतोय. आता आपल्या दुसरी साईडसुद्धा आपल्याला मस्तपैकी शिजवून घ्यायची आहे.
आता आपण चिकन परत एकदा पलटी करून घेऊयात. आता खालची साईड तर आपण पूर्णपणे शिजवून घेतलेली आहे. आता आपण वरून परत एकदा शिजवून घेऊयात. पहा, खालून खरपूस सोनेरी रंगावर मस्तपैकी असं आपलं फ्राय करून झालेलं आहे चिकन. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण चिकन फ्राय करून घेऊयात सोनेरी खरपूस रंगावरच. पलटी करतानाच आपल्याला एकदम हलक्या हातानेच पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला रवासुद्धा खाली सांडत नाही, चिकनची जागा तो अजिबात सोडत नाही. आता आपण खालची साईड परत एकदा मस्तपैकी फ्राय करून घेऊयात पूर्णपणे, म्हणजे आपला मस्तपैकी असं चिकन तयार होईल. आपलं इथे मस्तपैकी दोन्ही साईडून चिकन रवा फ्राय फ्राय करून झालेला आहे. आता आपण त्यावर वरून भरपूर सारी कोथिंबीर घेणार आहोत. मस्तपैकी आपण इथे वरून ही भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, म्हणजे कोथिंबीरमुळे आपल्या चिकन रवा फ्रायची टेस्ट अजून जास्त वाढेल. पहा, इथे आपलं मस्तपैकी असं चिकन रवा फ्राय तयार झालेला आहे. दिसायला पण खूप छान दिसते आणि टेस्टसुद्धा खूप छान लागणार आहे, कारण त्याचा वासच खूप सुंदर सुटलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि कशी झालं हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपण मस्तपैकी असं आता चिकन काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. मस्तपैकी असं प्लेटमध्ये आपण चिकनचे पीस काढून घेतोय. एकदम कुरकुरीत असे आपले हे चिकनचे पीस झालेले आहेत. तुम्हाला जर ही चिकन रवा फ्रायची आपली रेसिपी आवडली असेल आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.